गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा ह्या नवीन व्हिडिओ नवीन प्रवासामध्ये. आज आपला प्रवास असणार आहे तो म्हणजे विरारमधील जीवदानी मातेचे मंदिर. खूप वर्षांनी चाललो आहे आणि खूप वर्षांनी सकाळ सकाळसुद्धा निघालेलो आहे. कॉलेज शाळेची आठवण आली. ह्या असा सकाळच्या पहिल्या बसला रोज त्याच्याने जायचो, पण आज खूप वर्षांनी नंतर मी आज चाललेलो आहे या बसने. चला तर सुरू करूया हा नवीन प्रवास. तर सर्वात पहिले मी बोईसर रेल्वे स्टेशनवर आला, कारण की बोईसर टू विरार हा 68 किलोमीटरचा जो प्रवास होता त्यासाठी जो बेस्ट वे होता आणि सर्वात सोपा आणि चांगला उपाय होता तो म्हणजे बोईसर टू विरारच्या लोकल प्रवास. आणि 7:22च्या विरार लोकलने मी विरारपर्यंतचा हा प्रवास पूर्ण करणार होता.
May I have your attention please?
आणि चला तर सुरू करूया हा प्रवास आणि प्रवासामध्ये अजून भरपूर काही तुम्हाला माहिती देतो.
09024 Valsad Mumbai Central passenger is running on time. It is expected to arrive here at 6 hours 58.
तर सकाळी 7:22च्या लोकलने बोईसर टू विरारचा हा प्रवास मी सुरू केला. ह्या प्रवासामध्ये आपल्याला 50 मिनिटाचा वेळ लागणार होता. विरार टू बोईसर ह्या जर्नीमध्ये 68 किलोमीटरची जर्नी होती, त्याच्यामध्ये आपल्याला 50 मिनिटाचा हा वेळ लागणार होता. सकाळी 8:15 वाजता मी विरार रेल्वे स्टेशनवर पोचणार होतो. प्रवास करताना आपल्याला खूप वेगवेगळे अनुभव भेटतात. त्याच्यापैकीच ह्या प्रवासामध्ये आपल्याला जो खिडकीतून दिसणारा सूर्योदय होता आणि खरंच थंड आणि सुंदर असं वातावरण होतं ह्या प्रवासामध्ये बोईसर टू विरारच्या रेल्वे स्टेशनपर्यंत. तर प्रवासाची मजा घेत घेत माझा प्रवास मी सुरू ठेवला. विरारला उतरून विरारच्या रेल्वे स्टेशनपासून ते जीवदानी मातेच्या मंदिरापर्यंत आपल्याला ऑटोरिक्षाचा सुद्धा प्रवास करायचा होता. तर आपण पहिले विरार पोचूया आणि नंतर तिथून ऑटोरिक्षा घेऊन जीवदानी मातेच्या मंदिरापर्यंत जाऊया. 50 मिनिटाच्या प्रवासानंतर मी येऊन पोचलो होतो म्हणजे विरारच्या रेल्वे स्टेशनवर. विरारच्या रेल्वे स्टेशनवर आल्यावर मला जायचं होतं ते म्हणजे विरार रेल्वे स्टेशन ईस्टला. ईस्टला गेल्यावर आपल्याला खालतीच आपल्याला जीवदानी मातेच्या पायथ्यापर्यंत जाण्यासाठी ऑटोरिक्षा भेटून जातात. त्याचं जे भाडं आहे ते म्हणजे फक्त आणि फक्त 20 रुपयाचं आहे, जे आपल्याला विरार रेल्वे स्टेशनपासून तिथे महालक्ष्मी मातेच्या पायथ्याशी जाऊन सोडतात. अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये आम्ही विरार रेल्वे स्टेशनपासून ते जीवदानी मातेच्या पायथ्यापर्यंतचा ऑटोरिक्षाचा हा प्रवास पूर्ण केला. त्याच्यासाठी आम्हाला लागणारे भाडे होते ते म्हणजे फक्त 15 रुपये शेअर रिक्षामध्ये. आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या प्रवासासाठी सुरुवात केली आणि सर्वात पहिले तर चप्पल स्टँडमध्ये आपली चप्पल काढली. त्याच्यानंतर आम्ही गणपतीचे देवळाचे दर्शन घेतलं आणि ठीक 8 वाजून 56 मिनिटांनी आमचा जो 1400 शिड्या चढण्याचा जो हा प्रवास आहे तो सुरू केला. तर बघूया कसा होता हा प्रवास. जीवदानी मातेचे हे मंदिर समुद्रसपाटीपासून तर जवळपास 1500 फूट उंचीवर आहे. म्हणून जीवदानी मातेच्या पायथ्यापासून त्याचे मंदिरापर्यंतचा जो प्रवास आहे तो आपल्याला 1400 शिड्या चढून पूर्ण करावा लागतो. जीवदानी मातेचे हे मंदिर भारतातील एकमेव मुख्य जीवदानी मातेचे मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. जीवदानी मातेचे हे मंदिर पालघर जिल्ह्यातील विरारमधील सातपुडा पर्वतरांगामध्ये वसलेले आहे. हे मुंबईपासून 60 किलोमीटर, ठाणेपासून 50 किलोमीटर तसेच नाशिकपासून 160 किलोमीटर अंतरावर आहे. असे मानले जाते की 17व्या शतकांमध्ये हा जीवदान नावाचा एक किल्ला होता, जो चिमाजी अप्पांनी 1739 साली जिंकून घेतला होता आणि त्याचे जे काही कोरीव काम आहे, जे अवशेष आहे ते आजही आढळतात आणि एक गुफासुद्धा तिथे आपल्याला वरती बघायला भेटते. आपल्याला ह्या शिड्या चढत असताना भरपूर असं आजूबाजूला दुकानं वगैरे भेटतील, शेड्स आहेत, त्यामुळे चढायला काही त्रास होणार नाही आहे. खाण्यापिण्यासाठी सोय आहे, कंदमुळे, लिंबू सरबत, भरपूर काही आहे आपल्याला ह्या वर. फायनली 1400 शिड्या चढल्यानंतर आपण जीवदानी मातेच्या ह्या मंदिरामध्ये येऊन पोचलो. जीवदानी मातेच्या मंदिरामध्ये आल्यावर आपल्याला लाईनीमध्ये राहावं लागेल जीवदानी मातेचे दर्शन घेण्यासाठी. मंगळवारी किंवा रविवारी आपल्याला खूप सारी गर्दी आणि सणाच्या दिवशीसुद्धा खूप सारी गर्दी आपल्याला इथे बघायला भेटेल. त्यानंतर इतर जे वार असतात तेव्हा आपल्याला इथे गर्दी कमी बघायला भेटेल आणि आपला जो दर्शन आहे तेच चांगलं आणि सुंदर होईल. तर चला सर्वात पहिले तर जीवदानी मातेचे दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर जीवदानी मातेच्या मंदिराच्या मागच्या साईडला सुद्धा भरपूर काही आहे बघण्यासाठी, ते आपण बघूया. आणि दर्शन झाल्यावर आपण मंदिराच्या मागच्या बाजूला येतो. मागच्या बाजूला आल्यावर आपल्याला इथे सुद्धा छोटे छोटे मंदिर वगैरे आहेत, त्याचं आपण दर्शन घेतो आणि शेड वगैरे टाकून आपल्याला बसण्याची उत्तम सोय केलेली आहे, खाण्यापिण्याची सोयसुद्धा आहे. आणि आजूबाजूलाही उंचावर हे मंदिर असल्यामुळे आजूबाजूने आपल्याला हवा येते आणि आपल्याला इथे बसण्याची उत्तम सोय आहे. तर सर्व फॅमिली वगैरे मिळून आपण इथे बसून आराम करू शकतो आणि ह्या साईडून हे जे सर्व आहेत ते असं मानले जाते की हे जे इथे कोणी आपले विश मागून हे सर्व बांधून आपली विश पूर्ण करू शकतात, अशी मान्यता इकडे आहे. ते सुद्धा भरपूर काही आपल्याला मंदिराच्या मागच्या बाजूला सुद्धा बघायला भेटते आणि सुंदर असं शेड वगैरे आराम करू शकतो, रिलॅक्सेशन करू शकतो आणि मग आपण आपल्या उतराची जी तयारी आहे ती करू शकतो. आणि इथे आल्यावर खूप सारे जे भक्त आहेत ते आपल्याला बघायला आराम करताना बघताना दिसू शकतात आणि नाच गाणं वगैरे सर्व आपल्याला इथे बघायला भेटू शकते भक्तांकडून. तर चला एन्जॉय करूया हे सर्व. आणि मागच्या साईडून प्रसादाची सुद्धा सोय केलेली आहे. तर इथे आपल्याला पर पॅकेट 20 रुपये असा प्रसाद आपल्याला भेटू शकतो. नारळाची वडी असते, खूप सुंदर. तर चला थोडा वेळ रिलॅक्सेशन करूया आणि नंतर आपण आपल्या परतीचा जो प्रवास आहे तो सुरू करूया. तर हा होता विरारमधील जीवदानी मातेच्या मंदिरापर्यंतचा प्रवास. तर चला तर व्हिडिओला येथेच संपवूया. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, सी यू आणि टाटा.